तर गुड मॉर्निंग भावांनो, रोजचा डेलीचा अपडाऊन मार्केट. आता वाजले 10. हा आपला टेम्पो घेऊन आता मी चाललो आहे मार्केटला, कारण की डेली माल कसा घ्यायचा, काय घ्यायचं, काय आणायचं ते ठरवतो आपण प्रत्येक गोष्टीमध्ये. पण मग आता आजचा दिवस कसा जाणार ते तुम्हाला पुढं दाखवलंच. व्हिडिओ थोडा मोठा राहील पण नक्की पहा, कारण की मार्केटमध्ये काय काय भेटतं, कसे काय माल घ्यायचा, काय माल विकायचा, हे प्रत्येक ठिकाणी दाखवावं लागतं, बरोबर आहे की नाही? तर मग आता बघू आपण काय भेटतं काय नाही. तर आपला टेम्पो आता आपण निघू मार्केटसाठी. तर माझं असं म्हणणं होतं की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भाजीवाला वेगवेगळ्या पोझिशनने आपलं काम सांगतो, प्रत्येका वेगवेगळी पद्धत असते आणि आपली पद्धत वेगळी आहे. कारण की आपण मार्केटला जायचं रेग्युलर टायमिंग आपलं सकाळी 10 वाजता, आपला टायमिंग चुकत नाही. कारण की मार्केटचा व्यवसाय असा झाला आहे की काय भेटेल आणि काय नाही याचा भरोसा नाही. सर्व माल घेण्यामध्ये घ्यायचा की थोडा घ्यायचा, किती प्रॉफिट मिळतं किती नाही मिळत, कसं काय मिळणार आहे काय नाही, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगेन. तर आता आपण निघलो आहे मार्केटसाठी. तर मार्केटला हा आहे आपल्या घराजवळचा रस्ता, हा एक छोटासा रस्ता आहे, पण मग ठीक आहे, कारण की कोण कुठं राहतं त्याच्यावर किंमत नाही, पण मग जो जिथं बी राहतो तो चांगला राहो, बरोबर आहे की नाही? फक्त गल्लीत चांगली व्यवस्थित गाडी आपली आपली चांगली, ड्रायव्हिंग स्वतः मीच करतो, कारण की मी कोणाला गाडी चालवायला देत नाही, कारण की आजकालचं कठीण झालेलं आहे. तर आता मार्केटच्या एकदम विचित्र झालेलं आहे गाडी चालवणं, म्हणून आपली गाडी आपण स्वतः, मी स्वतः मालक चालक आहे, स्वतः गाडी चालवतो, स्वतः जातो. आता थोडं डिझेल कमी दिसतंय तर डिझेल आपण टाकून घेऊ, कारण की मार्केट आपलं 10 किलोमीटर आहे. तर परवा आपण डिझेल टाकलं होतं, तर मग आता डिझेल नाही आहे, कारण की परवाकडं थोडं डिझेल टाकलं, तर आज गाडी टाकी आपण फुल करून घेऊ, कारण की डिझेल टाकलं म्हणजे आपल्याला कमीत कमी 15 ते 20 दिवस टेन्शन राहत नाही. कारण पेट्रोल पंपावरचे ते काका बिचारे खूप चांगले, टेन्शन नाही. फक्त म्हणतात झिरो बघा, पण झिरो बघायला कोणाला वेळ आहे, कसं मार्केटचं राहतं. पेट्रोल वगैरे डिझेल वगैरे भरणं झालं आहे आपलं. आता दुकानावर जाऊ, आपल्या शॉपवर जाऊ. swaravegetable कंपनी, आपली छोटीशी कंपनी, कंपनीमध्ये काम करण्यापेक्षा स्वतःचीच कंपनी उभारून दिली, पण ती छोटी कंपनी पण छान आहे, बरोबर. आता मार्केटला कसं असतं, प्रत्येक ठिकठिकाणी वेगवेगळं राहतं, बरोबर आहे की नाही? आपला हा रस्ता आहे मार्केटला जायचा, चांगला सुपर रस्ता आहे, चौकामध्ये राहील आपलं दुकान आहे, मस्तपैकी छान दुकान आहे, छोटंसं दुकान आहे पण माणुसकीचं दुकान आहे.
आणि राजेश्वरी चौकातच आपलं पहिलं दुकान आहे भावांनो.
बघून घ्या आपलं दुकान, हे पूर्ण मार्केटतून स्टार्ट होतं. हे आपलं स्वरा व्हेजिटेबलचं शॉप, छोटंसं शॉप आहे, पण इथून आपलं शॉप स्टार्ट होतं. आपल्या दुकानापासून पहिले त्या कॅरेट वगैरे टाकले गाडीमध्ये. आता आपण थोडं कॅरेट टाकायचा व्हिडिओ नाही टाकला त्याच्यामध्ये, पण मग कॅरेट वगैरे टाकून घेतले. दुकान दाखवतो तर दुकान बघून घ्या भाऊ, माझं असं दुकान आहे, पण मग छोटं दुकान आहे. आता मार्केटसाठी निघलोय. हवे असं आहे की कारण की वेळ नको लागायला, कारण की मार्केटमध्ये दाखवायचं आपल्याला खास मार्केटमध्ये काय माल असतो, काय नाही, काय घ्यायचं आहे, काय विकायचं आहे, काय ते, म्हणजे प्रत्येक ठिकठिकाणी वेगवेगळं असतं. म्हणजे आपली इतकी व्हरायटी आहे की ते व्हरायटी बोलू नाही शकत. मला जसं कळतं तसं कमीत कमी 95 म्हणजे नाही काही तर 45 ते 50 आयटम तरी मला स्वतःला माहिती. ज्यांच्यापासून एवढे आयटम आपण एक आयटम जरी विकले तरी आपण काय होऊ शकतो. हे मार्केटचं गेट आहे भावांनो. रस्त्यावर आपण स्पीडमध्ये आलो आहे. हा मार्केटचं गेट, इथं पहिली एंट्री असते, 5 रुपये द्यायचे, पुढं जायचं. आता आपण पार्किंगमध्ये गाडी लावून देऊ, कारण की पार्किंगमध्ये सेफ असतं, माल वगैरे चोरी जात नाही. परत अजून तुम्हाला सांगतो, हर एक गोष्टी लक्षात असतं. पार्किंगमध्ये पैसे 30 रुपये जातात पावतीचे, पण हेडेक नसते. हे मार्केटची आपली पार्किंग एरिया. पार्किंगमध्ये आपली एकदम सोपं मनासारखं असतं, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. हर एक गोष्टी आपल्या आपल्या प्रत्येक ठिकठिकाणी असतं. आपली आपली गाडी लावली, पार्किंगला गाडी लावली, आता आपण चाललो आहे. या व्हेजिटेबल कंपन्या असतात, छोटे छोटे दुकान, म्हणजे पुन्हा मार्केटमध्ये मोठ्या कंपन्या असतात. हे बाहेरून माल आलेले माल असतं. आता आपल्याला जेवढं आता वाटाणा आहे, UP MPचा वाटाणा चालू आहे. आता बघून घ्या, इथं तर गर्दी दिसते, वाटाण्याचा ट्रक लागलेले, समोर अजून पिकअप लागलेली आहे. ते याच्यासाठी लागलेली की ते वांगे, गाजर, वाटाणा, भरताचे वांगे, जळगाव, प्रत्येक ठिकठिकाणी वेगवेगळा माल असतं. हे बघून घ्या, हमाल बिचारे मस्त मन करतात. इकडं वांग्याचे दुसऱ्या शॉपला आपण आलेलो आहे, ते थोडंसं मध्ये व्हिडिओ थोडा क्लिक केला म्हणून वांगे वगैरे. तर इथून आपण वांग्याचे कॅरेट घेतले भाऊ, 4 कॅरेट घेतले आपण वांग्याचे.
थोडंसं व्हिडिओ अपडेट झाला भाऊ, पण मग इथंच वांगे छान भेटले आपल्याला. वांगे आपण 4 कॅरेट घेतले, वाटाण्याच्या 2 गोण्या घेतल्या, इथं 2 गाजर घेतले, भरताचे वांगे इथं 4 कॅरेट घेतले. पण माल सुपर भेटले हे वांगे आपण घेतलेले, कारण की त्यात बायांची किटकिट किटकिट असते, कारण बाया म्हणतात हे बी घेतलं ते घेतलं. आणि समोर इतकी झुंबड चालू होती वाटाण्यासाठी, म्हणलं बापरे, डायरेक्ट ट्रकवर चढले पोरं. हे बाबो, ट्रकवर गेले ठीक आहे, पण ट्रकवर पाहणं किती जण आहे. तर ट्रकवर त्या वाटाण्यासाठी पण एखादा पडला बिडला यांना काळजी नसती, आणि कंपन्यांना काही घेणं देणं नसतं, पण वाटाणा चांगला असेल तर. मग आता निघलो मी माल वगैरे टाकून, ट्रॅफिकमधील फसलो. म्हणजे मार्केटमध्ये इतकी ट्रॅफिक असते, आणि थोडंसं जरी धक्का बुक्का लागला किंवा गाडीला कटबीट जरी लागला की डायरेक्ट मारा मारायचाच विचार करता इथे, इतके लोक डेंजर आहे. पण इतकं आहे की आपण चांगले तर सगळं चांगलं. हे बघ, ह्या अशा कंपन्या असल्या बाजूला आणि वरती मार्केट आहे, तर वरचं मार्केटला आपण काही गेलो नाही काय, तर वरच्यावर आपण काट्यावरचा माल घेतला, हे आपला माल आहे सर्व. तर ऑर्डरचा वगैरे ना आता आपण घरी दुकानासाठी निघलो, कारण की कारण इथला माल असा असतो, वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. आता काट्यावर कसं म्हणजे वजनावरचा माल आहे. आता आपण मार्केटच्या बाहेर निघतोय. मार्केटच्या बाहेर निघलो म्हणजे आता आपल्याला शॉपला जायचं आहे. कारण इतक्या ट्रॅफिकमधून बाहेर यायचं, ते ट्रॅफिक तर दिसत नाही, पण ट्रॅफिक खूप होती, पण माणूस जाम होऊन जातो. त्याच्यामध्ये इथं पोलिसांच्या गाडी चेकिंग बिकिंग, मग आपलं सीट बेल्ट लावायची, जायचं. आणि माझ्यासोबत माझा दोस्त राहतो, म्हणून तो त्याचा बिचारचा माल काय लागतो, त्याचा ऑर्डरचा तो घेऊन घेतो. मी माझा हा विक्रीचा घेतो, कारण की आपलं होलसेल व्यापारी आहे, आपण होलसेलमध्येच विकतो. 500 रुपयावर बी सेल केला ना, फार पैसे मिळतात. कारण की टेन्शन नाही राहत कोणत्या गोष्टीचं. हे घ्या, ते घ्या, जास्त माल घ्या, जास्त घ्यायची मालाची गरज पडत नाही भावांनो. आपले व्हिडिओमध्ये जे मी सांगतोय ते तुम्ही खरंच काळजीपूर्वक ऐका, कारण प्रत्येकाला धंदा करण्याची टॅग मी देऊ शकतोय. कारण की मी स्वतः शून्यातून वरती आलेलो माणूस आहे, म्हणून मी सांगतोय तुम्हाला. आता आम्ही दोघं चाललोच आहे, कारण की इथं पोलिसांचं हे असतं म्हणून आम्ही सीट बेल्ट लावायच्या मागं होतो. कारण की आज पोलीस नाही तेव्हा ते ड्युटीवर माणूस सर होते, ते ते निघून चालले वाटतं आता इथं, कारण की चेकिंग असते. हे बस स्टँड आहे म्हणून इथं गर्दी मिळते, इथं बी ट्रॅफिक आपल्याला थोडीफार मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की मी तुम्हाला जे सांगत होतो, 2-3 आयटम घेऊन जास्त माल भरायची जरूरत पडत नाही. आपला रोजचा टार्गेट ठेवायचा की मला इतके पैसे मिळले पाहिजे. मग आपल्याला माल काय घ्यायचा, लोकांमध्ये काय चांगलं चांगलं पोहोचवता येईल या विचारपूर्वक आपण विचार करायचा. कारण हे घेतलं आणि ते घेतलं आणि 2 दिवस विकायचं टेन्शन ठेवायचं नाही. आपलं कामच आहे. माझं असं काम आहे, सकाळी माल घ्यायचा आणि संध्याकाळी सेल झालाच पाहिजे, मग तो होलसेलमध्येच विकायचा. मग त्याच्या व्यतिरिक्त आपण डोकं जास्त लावत नाही, कारण माल भारी म्हणून नाही. कारण की तुम्ही कोणतीही वस्तू विका, 500 रुपयावर तुम्ही 100 किलो तुम्हाला 500 रुपये मिळतात. 200 किलो विका, 100 किलो विका, 300 किलो विका, गाडी आपली स्वतःची, आपली टेन्शन नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, भाड्याने जरी तुम्ही घेतलं काही बी, कुठे शॉप बीप म्हणा काही बी, पण पहिले धंदा शिकून घ्या, चांगलं व्यवस्थित समजून घ्या की आपल्याला काय लागतंय काय नाही. ओके, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की सांगतो, कारण की व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ खरंच मनापासून बनवतो, कारण की मी तुम्हाला शिकवण्यासाठी बनवतो. मी बी पैसे कमवते, चांगले चान्स आहे, तुम्हीही कमवा. आता आपण शॉपजवळ आलोय, कारण की स्पीडमध्ये आलो म्हणून शॉपजवळ पण आपण पोहोचलो. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो. हे आपलं Swara vegetable shop. Thank you.